दुधनी येथे शेतकऱ्यांना कृषी अधिकाऱ्याकडून मार्गदर्शन. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथे नगरपालिका चौकात शेतकऱ्यांना एकत्रित करून शेतकऱ्यांनी पेरणी केव्हा केली पाहिजे, पिकांची निगराणी कशी केली पाहिजे, शेतकऱ्यांच्या विविध योजना कोणकोणत्या आहेत आणि त्यासाठी लागणारे कागदपत्र कोणते आहेत, या सर्व गोष्टीची इत्यंभूत माहिती कृषी सहाय्यक श्रद्धा लोखंडे व एम आर फडतरे यांनी यावेळी दिली. यावेळी श्रद्धा लोखंडे यांनी शेतकऱ्यांना एकत्रित करण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप केल्याचे सांगत कोणाला कोणतीही अडचण किंवा कोणतीही माहिती पाहिजे असेल तर अवश्य तुमच्या सूचना मांडाव्यात, त्या सूचनेचे शंका निरसन केले जाईल व तात्काळ माहिती देणार असल्याचे सांगितले. सर्वप्रथम संतोष जोगदे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून कृषी अधिकाऱ्यांचा सत्कार केला. या प्रसंगी हनुमंत अल्लापुरे, सुशांत गद्दी, सिद्धाराम गोळगोंडा, गिरीश भाविकट्टी, मेहबूब अत्तार, धोंडप्पा मानकर, सिद्धारूढ संगदी, प्रशांत गद्दी, सातलिंग गिनी, दस्तगीर जमादार, संतोष गद्दी, एकनाथ मोसलगे, चंद्रशेखर खंडाळ यांच्यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते.